ग्रामस्थांच्या एकजुटीपुढे प्रशासन झुकले. दाभड पाटीवर सुरक्षेच्या उपाययोजना होणार. दाभड पाटीवर कारच्या धडकेत कलावतीबाई तारडे यांच्या नाहक बळी गेल्यामुळे संतापलेल्या दाभड, शेलगाव खू, शेलगाव बु, बामणी या चारही गावांच्या ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. प्रशासनाला निवेदन दिले होते. नांदेड नागपूर या राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्यावरच अंत्यसंस्कार करण्याच्या आक्रमक पवित्रा गावकऱ्यांनी घेतल्यामुळे प्रशासनाने निवेदनाची दखल घेत तहसीलदार, पोलीस निरीक्षक आणि राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष भेट देऊन लेखी आश्वासन दिले की जनतेला या रस्त्यावरून सुरक्षित प्रवास होईल याची लेखी हमी दिल्यामुळे आंदोलन मागे घेण्यात आले आहे. आता या धोकादायक वळणावर उपाययोजनांना प्रत्यक्ष सुरुवात लवकरच होणार असल्याची माहिती जनतेला अधिका यांनी दिली आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एस के मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
दाभड येथे जो अपघात झालेला आहे, सत्तावीस जानेवारी रोजी संध्याकाळी अपघात झाला आणि अपघातामध्ये आमच्या दाभड येथील महिला कलावतीबाई तारडे यांचा अपघाती मृत्यू झालेला आहे. आणि मृत्यू झाल्यानंतर ह्या ठिकाणी आज आम्ही आंदोलनाची दिशा ह्या ठिकाणी केली आणि या ठिकाणी रितसर आम्ही अर्धापूर येथील तहसीलदार तसेच पोलीस निरीक्षक आणि महामार्ग प्र प्राधिकरण यांच्याशी चर्चा केली, त्यांना भेट दिला. आज आंदोलन होतं पण त्यांनी आम्हाला आंदोलन मागे घेण्यास लावलं की आणि त्यांनी असं लेखी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे की ह्या ठिकाणी आम्ही भुयारी भुयारी मार्ग किंवा तत्सम काहीतरी उपाययोजना करू जेणेकरून की भविष्यामध्ये पुढे होणारे जे अपघात आहेत ते टाळले जातील. पण हा शब्द जो दिलेला आहे तो त्यांनी पाळावा अशी आमची सगळी गावकऱ्यांची विनंती आहे. आणखी दुसरा मार्ग या
अर्ध गाव वरी आहे. अर्ध गाव.
अर्ध गाव वरी आहे.
मग पूल करून द्या, पूल करून द्या.
साहेब, या पुलाची लांबी लांबी त्या पंपाच्या रिलायन्स पंपाच्या समोर होती, तुम्ही पुलाची लांबी कमी केली, इथं बॅरिकेड टाकले, हे कशासाठी केले?
पदचारीचा पूल नका आम्हाला. आता तुम्ही मोजून बघा पलीकडल्या साईडची लांबी आणि या साईडची लांबी, हे चूक तुमच्या अधिकाऱ्याची आहे.
पलीकडच्या साईडची लांबी आणि इकडच्या साईडची लांबी
कोण त्यावेळेसचा प्रश्न अधिकारी होता त्याची चूक आहे.
तुम्ही लोकांनी चूक केल्यामुळे ह्या सगळ्या घटना घडत आहेत.
या आम- इथं.